जेव्हा यशवंतराव चव्हाणांनी आमच्या कोल्हापूरच्या गादीला फाटकी गादी असं संबोधलं होतं, त्या यशवंतराव चव्हाणांना कोल्हापूरनं 9 वर्ष कोल्हापुरात पाय ठेवू दिला नव्हता. त्यासाठी की राजर्षी shahumaharaj हे सुद्धा दत्तकच होते. फरक एवढाच आहे, नरेंद्र मोदी मोठमोठ्यानं बोलतात, shahumaharaj शांतपणे बोलतात. मोडी धरण कुणी बांधलं? काँग्रेसनं बांधलं. आणि काळम्मावाडीच्या धरणातनं उजव्या कालव्यातनं जे कागलला पाणी गेलं, जे मंडलिक साहेब आज त्याच्यावरती त्यांचा कारखाना हरित क्रांती केली त्यांनी, सतेज पाटलांनी खरोखर जीवाचं रान केलं आणि आज थेट पाईपलाईन याच्यापर्यंत आणली.
दर्शक हो नमस्कार. Digital Kolhapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि या धर्तीवरती आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी गावोगावी फिरतोच, परंतु याच्याच पार्श्वभूमीवरती सध्या राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहेत. वेगवेगळे ट्रोलिंगचे मुद्दे सत्ताधारी किंवा विरोधक सगळेच एकमेकांच्यावरती करतायत. तर याच्याबद्दलची मतं काय आहेत, नेमकं राजकीय वातावरण कसं तापत चाललंय, याचा परिणाम लोकांच्यामध्ये काय होतोय, हे जाणून घेण्यासाठी आपण एक राजकीय व्यक्तिमत्व असलेले कोल्हापुरातले भारतीताई यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांचा अभ्यास खूप आहे, कारण खूप वर्षांपासून त्या राजकारणामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता सध्या कोल्हापुरात जे दोन मातब्बर नेते एकमेकांसमोर थाटलेले आहेत, राजर्षी shahumaharaj आहेत आणि त्यांच्या विरोधात मंडलिक साहेब आहेत. मंडलिक साहेबांचे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब यांच्यासोबत मॅडमनी खूप वर्ष राजकारण केलेलं आहे. त्यांचा एक फार मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि तोही आज या मुलाखतीतून किंवा या बाईटमधून थोड्याशी आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, पहिल्यांदा तुमचं स्वागत, नमस्कार. मुळात तुमच्याशी चर्चा करण्याचं कारण म्हणजे आता आम्ही गावोगावी जाऊन लोकांची, जनतेची मतं जाणून घेतोय. वेगवेगळ्या मुद्द्यांच्यावरती प्रत्येक बाजूवरती लोक बोलतायत. आता सध्या काही या 2 दिवसामध्ये खूप सारे आरोप, टोकाचे आरोप असतील होताना दिसत आहेत आणि वेगळ्या मुद्द्यांच्यावरती चर्चा आता डायव्हर्ट होत आहेत. परंतु तुमचा एक राजकीय अभ्यास, कारण खूप वर्षांपासून आम्ही कोल्हापूरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमातनी ऐकलंय, राजकीय अभ्यास आहे, त्याचबरोबर मध्यंतरी तुमचं एक जे पुस्तक प्रकाशित झालं त्याच्यातून तुमच्या जे गाठीभेटी आहेत किंवा राजकारणातल्या सोबती आहेत त्याचा अनुभव फार मोठा आहे. आणि सदाशिवराव मंडलिक ज्यांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी खूप मोठं काम केलं, ज्यांच्या कामाचा आदर्श बाहेर राज्यभर दिला जातो, तर त्यांच्यावरती त्यांचंच आदर्श घेऊन सध्या आम्ही काम करतोय असं मंडलिक साहेब म्हणतायत, परंतु तुम्ही त्यांच्याबरोबर काम केलं आणि तुमच्या काही तक्रारीही होत्या. तर नेमकं आताचं सध्याचं राजकारण हे जाणून घेण्याच्या आधी आम्ही तुम्हाला हे विचारेन की आत्ता shahumaharajांचं राजकारण, आता आम्हाला लोकांच्यात काय जाणवत आहे की shahumaharajांनी त्यांच्या राजर्षी shahumaharajांनी बांधलेल्या तलावाचा मुद्दा श्रेय घेऊन राजकारण करू नये असं विरोधकांचा मुद्दा आहे, आणि यांचं पण तसंच आहे की त्यांनी बांधलेल्या काळम्मावाडी धरणापासून इतर जे कॅनॉल जे आहेत त्याच्यावरती राजकारण करू नये. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं राजकारणाच्या पार्श्वभूमीवर?
नाही, लोकांना जरी असं म्हणायचं असेल किंवा अशा प्रकारे विरोधकांची चाल असेल की राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या कामाच्या श्रेयावरती हे shahumaharaj निवडणूक लढवण्यास योग्य नाहीत असं त्यांना तो बिंबवायचा प्रयत्न असू शकतो. पण मला असं वाटतं की असं नाही आहे, कारण त्या शाहू महाराजांनी केलेल्या कार्याचा ज्यांच्या संपूर्ण रक्तामध्ये ती सामाजिक समतेची भावना रुजलेली आहे, ज्यांनी राजर्षी शाहू महाराजांचे विचार आपल्या अंगीकारलेले आहेत, तेच shahumaharaj म्हणजे आपल्या विचाराचा वारसा घेऊन दिल्लीत जाणार आहेत. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की शाहू महाराजांचा वारसा खऱ्या अर्थानं हे shahumaharaj चालवत आहेत.
आता एक मुद्दा मी याचीच एक आठवण सांगेन. मी ग्राउंड रिपोर्ट घेताना एका नाधवडे गावामध्ये असंच लोकांना कॉमन प्रश्न विचारला की आता या वयामध्ये शाहू महाराजांना काय गरज पडली की राजकारणात उतरण्याची, परंतु एकानं फार छान उत्तर दिलं की ते म्हणलेत आम्हाला shahumaharaj भेटतील न भेटतील, ते काम करतील न करतील, आम्हाला देणे घेणं नाही, परंतु ज्या छत्रपतींच्या वारशातनं ते राजघराणं चालत आलंय त्यातनं एक तरी गोष्ट आहे की ते राजकारणाची नीतिमत्ता पाळतील आणि सध्या जे राजकारणामध्ये गढूळ वातावरण झालंय किंवा जे वाईट लेवलला राजकारणी जात आहेत इतकं तरी ते जाणार नाहीत एवढं तरी आम्हाला दिसतंय आणि त्यामुळं आम्हाला नीतिमत्ता जपण्यासाठी महाराजांच्याकडे आम्ही बघून निश्चिंत राहू शकतो. हा एक मुद्दा आहे. परंतु याच धर्तीवरती दुसरीकडे जर बघायला गेलं तर sanjaymandalik साहेब पण म्हणतायत की आम्ही कुठं नीतिमत्ता सोडली किंवा आमचं हे राजकारण नीतिमत्तेनं चाललेलं आहे, परंतु त्यावरतीही आता या गटातून महाविकास आघाडीतून आरोप होत आहेत, त्यांचं राजकारण व्यवस्थित चाललंय असं त्यांचं म्हणणं आहे, मग त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, जरी sanjaymandalik असं म्हणत असतील की आम्ही सुद्धा विचारावरती राजकारण करत आहोत म्हणून, विचारावर राजकारण करत असते तर कदाचित विचार मांडले असते. नको त्या गोष्टीवरती चर्चा करण्याची काही गरजच नव्हती ना. म्हणजे दत्तक विधानाचा प्रकरण काढून शाहू महाराजांना हे आमचे खरे वारसदार नाहीत असं सांगण्याचा प्रयत्न जेव्हा sanjaymandalik करतात तेव्हा त्यांच्या बुद्धीची कीव वाटते ती एवढ्यासाठी की राजर्षी shahumaharaj हे सुद्धा दत्तकच होते. म्हणजे राजर्षी shahumaharaj कागलच्या घराण्यातून दत्तक आलेले आहेत आणि त्यांनी एवढा मोठा या समाजाचा पूर्ण पाया रचला ते shahumaharaj. कदाचित हेही shahumaharaj ते त्यांच्या लेवलचंही काम करू शकतात. आणि वय हा जर फॅक्टर घेतला तर नरेंद्र मोदींचं वय किती आहे? 74. आणि शाहू महाराजांचं वय किती आहे? 76. फरक एवढाच आहे, नरेंद्र मोदी मोठमोठ्यानं बोलतात, shahumaharaj शांतपणे बोलतात, एवढाच फरक.
छत्रपती घराण्यावरती अशा प्रकारे काही शिंतोडे जर उडवले गेले तर त्याला सगळीकडनंच विरोध होतो. आता आपण बघितलं तसंच उदयनराजेंनीही त्याला एक उत्तर दिलंय की असं कधी बोलू नये यावरती. तर तुम्हाला असं वाटतंय का की मंडलिक साहेब जे सदाशिवराव मंडलिकांनी एक विचारधारा घालून दिली होती किंवा जे कामासाठी लोकांचा संपर्क होता, तर त्या पद्धतीनं त्यांच्या पायावरती पाय ठेवून किंवा त्यांचा आदर्श घेऊन sanjaymandalik साहेब काम करतायत?
नाही, संजय मंडलिक हे चुकूनही सदाशिवराव मंडलिक साहेबांचा आदर्श घेऊन काम करत नाहीत.
मी हा का प्रश्न विचारला, कारण तुमचा त्यांच्याबरोबर राजकीय एक मोठा हे लाभलेला आहे
हो लागले. संजय मंडलिकांनी सदाशिवराव मंडलिक साहेबांचा थोडासा जरी डोक्यात विचार घेतला असता तर ते असं काल बोलले नसते. हे बघा, ही कोल्हापूरची जनता छत्रपती घराण्याचे निस्सीम प्रेम करणारी. त्याचं एक आणखीन छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते की जेव्हा यशवंतराव चव्हाणांनी आमच्या कोल्हापूरच्या गादीला फाटकी गादी असं संबोधलं होतं, त्या यशवंतराव चव्हाणांना कोल्हापूरनं 9 वर्ष कोल्हापुरात पाय ठेवू दिला नव्हता.
मुख्यमंत्री असताना.
मुख्यमंत्री असताना 9 वर्ष त्यांना इथं येऊ दिलं नव्हतं. त्या कोल्हापूरचा जो बाणा आहे तो शाहू घराण्यांच्या प्रती प्रचंड आत्मिक आहे. म्हणजे तिथं माफी नाही जनतेत कुणाला, म्हणजे त्या घराण्यावर बोललं की माफी नाही
नाही, असंही असेल की ते घराणं कधी कुठल्या कॉन्ट्रोवर्सीत नाही किंवा कुठल्या इतर जे आरोप असतात करप्शनपासून इतर त्यामध्ये नाही, त्यामुळे लोकांच्या एक अस्मितेची ती गोष्ट आहे आणि त्यामुळं यशवंतराव चव्हाणांनाही त्याला तोंड द्यावं लागलं होतं, परंतु रोषाला तोंड द्यावं लागलं होतं.
नाही त्याच्यामध्ये नाही. तोंड द्यावं लागलं, रोषाला तोंड द्यावं लागलं.
मला थोडक्यात इतिहास तुमच्याकडनं ऐकायचा आहे, कारण एकंदरीत मी खूप वेळा चर्चेतनं किंवा भाषणातनं ऐकलं आहे की तुम्ही जसं आता आरोप करतायत, तर परवा एकाने उत्तर पण दिलं की मग त्या काळात काँग्रेसनं काय केलं किंवा आधीच्या काळामध्ये यांनी विकासासाठी कोल्हापूरच्या काय केलं, काहीच नाही केलं असं एकंदरीत म्हटलं जातंय.
नाही. हे बघा, काँग्रेसनं काय केलं असं म्हणणाऱ्यांच्या बुद्धीची तर त्याच्यापेक्षा कीव वाटते. राधानगरी धरण shahumaharaj आंनी बांधलं, खरी गोष्ट आहे. काळम्मावाडी धरण कुणी बांधलं? काँग्रेसनं. आज राधानगरी धरणाच्या पाण्याची जेव्हा क्षमता आपल्याला कमी वाटायला लागते त्यावेळा काळम्मावाडीचं धरण आलं आणि काळम्मावाडीचं धरण हे काँग्रेसनं बांधलं आणि काळम्मावाडीच्या धरणातनं उजव्या कालव्यातनं जे कागलला पाणी गेलं, जे मंडलिक साहेब आज त्याच्यावरती त्यांचा कारखाना हरित क्रांती केली त्यांनी, म्हणजे माळ रानावर हमीदवाडा कारखाना उभा केला, ते पाणी काँग्रेसनं दिलं म्हणून माळरान हिरवागार झाला, नसता तर झाला नसता.
हो.
आणि वैशिष्ट्य माननीय संजय मंडलिक वंशाचा दिवा असावा असं म्हणतात, पण ह्या वंशाच्या दिवानं मोठाच दिवा लावलाय. कारण ज्या सदाशिवराव मंडलिकांनी रक्ताचं पाणी करून कारखाना उभा केला शेतकऱ्यांसाठी, साखर कारखाना, ज्यांनी तो पूर्ण कर्जमुक्त करून ह्या संजय मंडलिकांच्या ताब्यात दिला, त्या कारखान्यामध्ये कामगारांचे 9 महिने झाले पगार होत नाही आहेत. तो कारखाना कर्नाटकातल्या एका महान नेत्यांना विकला गेलेला आहे. याला वंशाचा दिवा म्हणतात, याला सदाशिवराव मंडलिकांची विचारधारा जपली असं म्हणतात. असं जर म्हणत असतील तर ते सपशेल चुकीचं आहे.
म्हणजे एकंदरीत असं दिसतंय सध्याच्या या भूमिकेवरून की त्यांचं असं तुम्हाला म्हणायचं आहे की त्यांचं काम नाही आहे म्हणून ते आरोप करतायत असं म्हणायचं आहे का?
अगदी ज्याच्याकडे काम नसतं ती माणसं असं भकल्यासारखी बोलतात, अन्यथा काय बोलायचं कारण आहे. तुम्ही जर 5 वर्ष लोकांना भेटला असतात, 5 वर्ष लोकांचे फोन उचलले असते, 5 वर्ष तुमच्या साधं PA phone उचलले नाहीत, याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. आणि म्हणून ही वेळ आली आहे त्यांच्यावर की काहीतरी कुपसट काढायचं आणि त्याच्यावरती चर्चा घडवायची.
मंडलिक साहेबांच्या भागामध्ये, मुरगुड आणि त्या भागामध्ये मी काही ग्राउंड रिपोर्ट्स घेतले, त्यावेळी लोकांचं म्हणणं असं होतं की सदाशिवराव मंडलिक साहेबांचं जे काम आहे तेच काम, तोच आदर्श ठेवून सध्या संजय मंडलिक साहेब काम करतात आणि आम्ही त्यापासून खूप खुश आहोत. जवळपास 800 कोटींचा निधी त्यांनी कोल्हापूरला आणलेला आहे आणि इतकं काम झालंय, फक्त ते जाहिरातबाजी करत नाही आहेत आणि त्यामुळे ते विरोधक म्हणून जे दुसरी महाविकास आघाडीकडले लोक आहेत त्यांनी आम्हाला काही केलेलं नाही असं दाखवलंय.
नाही, मला पहिल्यांदा खूप मोठा प्रश्न पडतो नेहमीच, हे 800 कोटी सदाशिवराव मंडलिक हे संजय मंडलिकांनी 800 कोटी आणले. आमचे ते माननीय माजी आमदार क्षीरसागर म्हणतात की मी 100 कोटी आणले. परत आमचे खासदार मंडलिक हे खासदार महाडिक ते सांगतात की मी एक 300-400 कोटी आणले. मग हे सगळे कोटी आले तरी आम्ही कमरा धरून का चालतोय रस्त्यावरून?
म्हणजे खड्डे आहेत रस्त्यांना सगळीकडे.
नाही, नुसते रस्त्याला खड्डे नाही, तो सगळंच खड्ड्यात आहे. मग हे सगळा आणलेला पैसा हा गेला कुठं, हाही प्रश्न विचारावा लागेल, पहिली गोष्ट. आणि जे संजय मंडलिकांचं काम हे सदाशिवराव मंडलिकांसारखंच आहे असं म्हणतात त्या माझ्या बांधवांना, त्या माझ्या बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही डोळे मिटा आणि मंडलिक साहेबांची प्रतिकृती डोळ्यासमोर आणा आणि संजय मंडलिकांची आणा, तुमच्या लक्षात येईल की सदाशिवराव मंडलिक कुठं आणि हे संजय मंडलिक कुठं, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
एकंदरीत तुम्ही आता विकासावरती बोललात. कोल्हापूरची लोकं बऱ्यापैकी, मी शहरामध्ये ज्यावेळी फिरतोय त्यावेळी लोकं खूप त्रासलेले आहेत की बाबा इथं बंटी पाटील आणि महाडिक यांच्या वादामध्ये इथला विकासच झाला नाही असं एकंदरीत म्हणायचं आहे त्यांना.
चुकीचं आहे. कारण सतेज पाटलांनी बघा, मी नेहमी त्यांची तुलना जसं राधानगरी धरण आणि काळम्मावाडी धरण बांधलं याचं खूप कौतुक आणि एक प्रत्येकाला त्याचा अभिमान आहे. मला तसंच तुम्हाला आठवत असेल 1980 पासून काळम्मावाडी धरणातलं पाणी शहराला थेट पाणी मिळाल्याशिवाय इथल्या दूषित पाण्याचा प्रश्न सुटणार नाही ही सगळ्या नागरिकांची भावना होती. सतेज पाटलांनी खरोखर जीवाचं रान केलं आणि आज थेट पाईपलाईन याच्यापर्यंत आणली. पण ती थेट पाईपलाईनचं आणल्यानंतर आता अनेक वेळा होतं, आमचं सरकार 13-14ला गेलं, परंतु सगळ्या ज्या त्याच्या बाकीच्या प्रोसेस होत्या त्या सगळ्या साहेबांनी मान्य करून घेतल्या होत्या आणि 450 कोटीपैकी पहिला हप्ता 114 कोटीचा महानगरपालिकेकडे वर्ग झाला होता.
नंतरच्या सरकारच्या
आणि मग 2014चं नरेंद्र मोदी सरकार आलेलं आहे. तेव्हा काम केलं तर केलं म्हणायला पाहिजे, बरोबर. दुसरी गोष्ट, नेहमी महाडिक dhannajaymahadik सांगतात विमानतळाचा सगळा जो काय आहे तो मी केला.
विमानतळ थांबलं होतं कशासाठी? काँग्रेस सरकारनं थांबवलं नव्हतं. तर तिथले शेतकरी होते, ते जमिनी द्यायला तयार नव्हते, काही त्यांचे घरगुती वाद होते. त्या जमिनी माझ्या अंदाजाप्रमाणे सतेज पाटलांनी वर्षभर प्रत्येक शेतकऱ्याची व्यक्तिगत गाठ भेट घेऊन कलेक्टरांच्या समोर त्यांना बसवून त्या सगळ्या प्रोसिजर पूर्ण करून घेतलेल्या आहेत. तेव्हा कुठं स्वतः बंटी पाटलांनी घेतलेलं आणि त्याची कामाची पूर्तता करून पुढं नेलं.
स्वतः बंटी पाटलांनी घेतलेले आहेत.
आता उडान योजनेखाली त्यांच्याकडून आम्हाला मिळाले, निधी आला, पुढचं काम झालं. पण म्हणून काय सगळंच त्यांच्याकडे जातं अशातला भाग नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे विमानतळ सुद्धा राजाराम महाराजांनी त्यांनी आखून ठेवलेलं आहे. राजाराम महाराजांची ती इच्छा होती की कोल्हापुरातून विमान गेलं पाहिजे म्हणून.
नाही, जरी आता हा वरवरचा विकास असं तुम्ही सांगितलेत काही उदाहरणं, विमानतळाचं असेल, थेट पाईपलाईनचं असेल, परंतु तरीही लोक खूप नाखुश या गोष्टींमुळे आहेत की बाबा शहराच्या बाहेर थोडाफार तरी विकास दिसतो, शहरामध्ये कशी अवस्था, आता जसं तुम्ही म्हटलात की कंबर धरून चालावं लागतं अशी अवस्था आहे. तर हे कुठंतरी राजकीय वाद विकोपाला गेले.
हे बघा, राजकीय वादाचा काय संबंध आहे? दोघं दोन पक्षाचे आहेत, टीका दोघं एकमेकावर करणार, प्रशासनानं वाद कशाला बघायचे? माझं मत हे आहे की जर महाराष्ट्रात तुमची सत्ता आहे, केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, तुमचा आणलेला निधी इथं आलेला आहे, मग तो निधी फक्त खर्च करायचा आहे. त्याच्यासाठी बंटी पाटील आणि धनंजय महाडिकाचा वाद कशाला? काय संबंध? काय बंटी पाटलांनी जाऊन त्यांना सांगितलेलं नाही हो हा निधी खर्च करायचा नाही म्हणून सांगितलंय? नाही सांगितलेलं. मग धनंजय महाडिकांच्या आणि बंटी पाटलांच्या वादात हा विकास थांबला असा एक प्रचार करायचा, हा चुकीचा प्रचार.
असं नाही आहे.
भाजपला फक्त असल्या गोष्टी करण्यातच धन्यता आहे, दुसरं काही ते करू शकत नाहीत.
नाही, सध्या आता ज्या पद्धतीनं आरोपांची सुरुवात झाली त्यावरून तर असंच दिसतंय की इथलं पुढला प्रचाराची दिशा काहीतरी वेगळी असू शकते. परंतु जसं तुम्ही म्हटलात की नाही, इथल्या विकास आणि इतर गोष्टींच्या वरती चर्चा होऊन हे मुद्दे बाहेर येऊन प्रचार व्हायला पाहिजे, त्या पद्धतीचंच राजकारण लोकांना अपेक्षित आहे. कारण जेवढा आम्ही लोकांच्यात फिरतोय ग्राउंडला, लोक जास्तीत जास्त नाखुश कशावरती आहेत तर राज्य लेवलला, केंद्र लेवलला जे राजकारणात खूप सारं कसंही राजकारण झालंय, म्हणजे कोणीही कुठेही उड्या मारतात, राजकारण जसं मळलंय, त्यामुळे लोक फार नाखुश आहेत आणि लोक कंटाळलेत. एकतर ते राजकारणाकडे एंटरटेनमेंट म्हणून बघतायत, काय चाललंय चालू देत, काही खूप वाईट लेवलला गेले, तर तसं आता तरी व्हायला नको असं एकंदरीत असं या बोलण्यावरून कळतंय. आणि बघू, अजून फॉर्म भरायचे आहेत, फॉर्म भरल्यानंतर एक राजकीय दिशा वेगळी असेल एकंदरीत या निवडणुकीला. खूप खूप धन्यवाद. थोडक्यात माहिती हवी होती, फार छान मिळाली. धन्यवाद तुमचे. धन्यवाद.